नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यात संतापाची लाट उसळली. या प्रकरणात 21 दिवस उलटल्यानंतर वाल्मिक कराडने स्वतः CID समोर शरणागती पत्करली. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर समाजमन सुन्न झाले. त्यांचे पडसाद राज्यभर उमटले. या हत्या प्रकरणात 4 आरोपींच्या अगोदरच मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. तर काल सरत्या वर्षाच्या अखेरीस वाल्मिक कराडने स्वतः पुण्यातील पाषाण रोडवरील गुन्हे अन्वेषण विभागाच्या कचेरीत आत्मसमर्पण केले. त्याला अटक केल्यानंतर रात्री उशिरा केज न्यायालयासमोर हजर केले. 100पेक्षा जास्त पोलिसांच्या बंदोबस्तात कोर्टात सुनावणी पार पडली. आता CID या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले आणि इतर 2 फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्याच्या तयारीत आहे.